सप्तपदीचा ड्रेस राहिलेला आहे, तर त्यामध्ये आम्ही हा घेणार होतो. तर तिथं जसा पाहिजे असा अवेलेबल नव्हता. त्यामुळे सर्वांना एक वेळेस गुड मॉर्निंग करा आणि नमस्कार करा चांगल्या प्रकारे.
नमस्कार.
तर तुम्ही म्हणसाल कालपासून व्हिडिओ पडला नाही आपला, एक दिवस झाला म्हणजे मधात गॅप पडला. तर व्हिडिओमध्ये आई गेली होती जालन्याला, तुम्ही पाहिलं असं व्हिडिओमध्ये. ॲक्च्युली मला तो व्हिडिओ घ्यायचा होता, आई जाणार होती, पण ते वेळेमुळे वेळेवर काही घेता आला नाही आई निघास टायमाला. तर तुम्ही पाहिलं असाल मुंबईच्या व्हिडिओमध्ये आई तिकडे गेलेली होती जालन्याला आणि त्याच्यामुळे आपला व्हिडिओ एक दिवस बंद होता. तर आजचा व्हिडिओ असाच केला मी. मी बाहेरगाव गेलो होतो, तर मतलब थोडंसं सामान वगैरे खरेदी केलं होतं आणि पुन्हा आई विशेष नव्हती सोबत आणि हे आई पण नव्हती. पण विशेष म्हणजे तर तुम्ही म्हणसाल काय झालं होतं, तर नेमकं झालं होतं असं की आई जालन्याला गेली होती आणि डबल डबल मी तेच सांगत आहे. पण विशेष म्हणजे मी थोडंसं मतलब आपल्याला सुट्टी होती, तर म्हटलं थोडंसं काहीतरी खरेदी करा म्हणून ड्रेस बघितला एक आणि बूट पण बघितला आहे. अशा प्रकारचा बूट घेतलेला आहे लग्नाला, म्हणजे जो नवरदेवाचं वगैरे बूट असते ना त्या हिशोबाने घेतलेला आहे सर्व. आणि कसं तर अशा प्रकारचा बूट घेतला आणि हा ड्रेस पण घेतलेला आहे सप्तपदीसाठी. तुम्हाला म्हटलं होतं मी मागच्या बाहेरनं की बा सप्तपदीसाठी ड्रेस राहिलेला आहे, तो तो ड्रेस घेणार आहे, तो तो ड्रेस तुम्हाला दाखवणार आहे. तर अशा प्रकारचा हा बूट झाला आणि सप्तपदीसाठी अशा प्रकारचा जो ड्रेस होता तो घेतलेला आहे. हा धोतीमध्ये आहे धोती आणि अशा प्रकारचीच नवरीची साडी आहे, म्हणजे पर्पल कलरमधून. त्याच्यामुळेच म्हटलं धोती अशा प्रकारचं घ्यावं आणि त्याच्या हिशोबानं कुर्ता घेतलेला हा. तर मी व्हिडिओमध्ये तुम्हाला दिसेल दुकानामध्ये हा घालून पण दाखवलेला आहे. तर कसा वाटला तुम्ही नक्की कमेंट करा कसा वाटत आहे तर. आणि अशा प्रकारचं जे आहे माळ वगैरे, ते माळा पण घेतलेली आहे. हां, काय ते 400पर्यंत झाली, पण ते पैशाचा काही इश्यू नाही. त्याच्यावर चांगलं दिसते. आणि ज्या ज्या प्रकारचं ड्रेस असते, जसं कुर्ता, जसं आपल्याला जे शोभेल, तर हे निळ्या प्रकारचं दुपट्टा आणि पर्पल कलरचं, <clears throat> दोन्ही पर्पल कलरचं आहे, ते वेगळं असते. फक्त याच्यावरचा कुर्ता जो आहे तो पांढऱ्या कलरचा असते आणि कॅप, दुपट्टा, रुमाल तो हे याचा असते पर्पल कलरचा आणि धोती पण पर्पल कलरची असते. तर अशा प्रकारचं सर्वजण आज आपल्या व्हिडिओमध्ये आहेत. आजी पण आपल्या व्हिडिओमध्ये आली आहे. आजी एक वेळेस नमस्कार करा.
नमस्कार.
<laughs> तर आजीचा नमस्कार घेतला तुम्ही. आणि वंशी बघा कशा प्रकारचा टोपी वगैरे घालून बघत आहे. तर अशा कलरची पर्पल कॅप घेतलेली. आणि मनू पण आपल्या व्हिडिओमध्ये. मनू, नमस्कार कर. बघा, नमस्कार करते मनू. आणि आई पण आलेली आपल्या व्हिडिओमध्ये. तर अशा प्रकारचं म्हटलं थोडंसं शूट वगैरे घ्यावं आज जायच्या वेळेस. आणि मी या व्हिडिओमध्ये परत सांगतो तुम्हाला, मी ड्रेस पण घालून दाखवलेला आहे दुकानातनी. तर अशा प्रकारचा घेतलेला आहे. आणि देऊ पण आहे आपल्या व्हिडिओमध्ये अशा प्रकारचं. बघा देऊ, इकडे बा, इकडेच. तर बघा कॅपसाठी कशी एकामेकाच्या इकडे घालून बघत आहे. कशी वाटत आहे कॅप नक्की कमेंट करा, लाईक करा आपल्या चॅनलला. आणि थोडंसं बस होते आता, दोघांना घातलं ना. हां. तर काय काय केलं जालन्याला? काय? कोमलच्या भेटीला आई गेली होती. कोमलताई आहे ना, त्यांच्या भेटीला गेली होती. त्याला खूप दिवसापासून म्हणजे जवळपास 15 दिवस झालेले आता. नागिन झाली होती. तुम्ही पाहिलं असेल व्हिडिओमध्ये, खूप त्रास होत होता. तर आजीला पण जायचं होतं, पण ॲक्च्युअली एक जण कोणी तर जाऊ म्हणून आई गेली होती. आणि आजी म्हणत होती इकडंच जर मी तिकडे गेली तर माझं इकडे येणं होणार नाही लग्नाला. पण कसं भेटीचं थोडंसं होतं आवश्यक आणि इकडचं पण आवश्यक होतं. तर आजी थोडंसं थांबली, होईल आता तिकडे गेली की भेटून जाईल आजीची. तर आणखी थोडंसं आज विशेष म्हणजे आज आहे मला जेवण, म्हणजे आपलं ते असतात ना केळवणचा कार्यक्रम, त्याच्यानंतर काय म्हणतात त्याला आणखी गडकनेर असतं, तर त्याच्या हिशोबानं जे असतं जेवण वगैरे राहते नवरदेवाला. तर संध्याकाळचं जेवण राहिलेलं आहे, तर त्या जेवायला जाणार आहे मी आज. तर ते व्हिडिओमध्ये तुम्हाला दिसणार आहे. तर अशा प्रकारचं सर्व जो होता मतलब एक प्रकारचा चांगला शूट, थोडासा व्हिडिओ वगैरे घ्या ते हिशोबाने घेतलेला आहे. आणि विशेष म्हणजे सर्व जे आहे बच्चेवाडी सर्व आलेले आहे आज. देऊ आलेला आहे, वंशू आलेला आहे, मनू आलेली आहे, श्लोक आलेला आहे आणि विनय पण आलेला आहे. सर्वजण दाखवले मी तुम्हाला. कसं सर्वजण सकाळची तयारी आहे, सकाळमध्ये कसं थोडंसं फ्रेश वगैरे व्हायचं राहतात, त्याच्या हिशोबानं ते जे काही आहे ते व्यवस्थित सर्वजण. तर अशा प्रकारचं झालेलं आहे सध्या शूट. आणि बूट पण घेतलेले आहे. आणि विशेष म्हणजे तुम्हाला सांगितलं असतं तर तुम्हाला त्या दिवशी सांगितलं होतं व्हिडिओमध्ये सर्व कपडे राहिले होते, फक्त सप्तपदीसाठी जो राहिलं होतं नऊवारी साडी आणि हां धोती आणि कुर्ता, तर अशा प्रकारचं राहिलं होतं, ते घेतलेलं आहे आम्ही. आणि आता जवळपास आमचे कपडे पूर्ण होत आलेले आहे, जे हळद, हळदीचा, मिरवणुकीचा, लग्नाचा आणि सप्तपदीचा, तर अशा प्रकारचे सर्व झालेलं आहे. तर अशा प्रकारे सर्व सकाळी सकाळी मतलब जायच्या टायमाला.
तर मित्रांनो, अशा प्रकारचा एक ड्रेस काढला होता मी. येस, पण तो लाल रुमाल लाल धोतीमध्ये होता, तो मॅच नव्हता करत.
तयारी वगैरे करा त्याच्या हिशोबाने घेतलेला सर्व. आणि हे बघा खेळायला लागलेलं आहे. काय
टोपी पण थोडीशी लाल होती.
लाईट पण गेलेली आहे जस्ट.
आणि जे धोती होती ते मॅच नव्हतं करत, त्यामुळे नंतर पर्पल कलरमध्ये बघितलं आणि मग पर्पल कलर.
तर मित्रांनो आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. चांगल्या प्रकारचं तुम्ही सपोर्ट करा आमच्या चॅनलला, नक्की लाईक करा, काही वाटत असेल व्हिडिओमध्ये कमेंट करा, यूट्यूबला असेल तर सबस्क्राईब करा आणि फेसबुकला असेल तर फॉलो करा. बाकीचं शूट वगैरे तुम्हाला दाखवत राहणारच आहे मी.
जसा व्हिडिओमध्ये होईल. तर हा व्हिडिओ तुम्ही नक्की बघा कशा प्रकारचा वाटत आहे तुम्हाला. तर तोपर्यंत बाय बाय. बाय करा इकडे सर्वांना. सर्वजणांना बाय केलेला आहे आपला. आणि आता आहे म्हणूनच बाय झालेला आहे. तर मित्रांनो भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.
हा जय हरी. नाही, घरी नाही. नाही, इकडे अकोल्याला. हा हा.
तर मित्रांनो अशा प्रकारचा ड्रेस आम्ही निवडलेला आहे आणि सेटअपसाठी जर वाटला तर हाच निवडणार आहे. तर जे आपलं जे सप्तपदीला तुम्ही सांगितलं होतं मागच्या व्हिडिओमध्ये, सप्तपदीचा ड्रेस राहिलेला आहे, तर त्यामध्ये आम्ही हा घेणार होतो. तर तिथं जसा पाहिजे असा अवेलेबल नव्हता, त्यामुळे ते आम्ही हा ड्रेस घेत आहे. कसं वाटत आहे तुम्ही नक्की सांगा. आणि मला तर योग्य हेच वाटत आहे. तर साडी जर बघितली, मुलीची साडी बघितली एक सारखं होते. तर मुलीची साडी बघितली तर या पर्पल कलरमध्ये आहे, त्याच्यामुळे हा कलर निवडलेला आहे. तर कसं वाटत आहे तर नक्की लाईक करा, सांगा.
तर मित्रांनो अशा प्रकारचा त्यांनी जो लग्नाचा कोट असते तो चांगला दाखवला होता. पण ॲक्च्युअली त्यांना म्हटलं होतं मी की बा मी ऑलरेडी घेतलेला आहे, पण त्यामध्ये तुम्ही एक वेळेस तरी टाकून बघा आणि आमची इथली क्वालिटी वगैरे बघा, त्याच्या हिशोबाने मी स्पेशल टाकलेलं आहे सगळे. तर म्हटलं ठीक आहे बा, तुम्ही म्हणता म्हणून मी एक वेळेस टाकून बघतो. तर चांगल्या प्रकारचं वाटलं मला त्यांनी जे सांगितलं ते, पण ऑलरेडी मी घेतलेला होता, तो पण याच्यापेक्षा चांगला आहे. आणि त्याच्यामुळे मग मी त्यांना सांगितलं की मी हे घेणार नाही आहे, कारण मी ऑलरेडी घेतलेला आहे. तर अशा प्रकारचं चांगलं जे होतं थोडंसं शूट वगैरे घेतलं.
तर नमस्कार मित्रांनो, तुम्हाला सांगितलं तुम्ही पहिल्यांदा की आपला जो आहे सप्तपदीचा नवरीचा ड्रेस आणि माझा दोघाचा राहिलेला होता सप्तपदीसाठीचा. तर अशा प्रकारचा आज आम्ही अनासकरणं इकडं आलो होतो. तर म्हटलं इकडून एक चांगल्यापैकी ड्रेस घ्यावा. तर चांगल्या प्रकारचं एक दुकान बघितलं तर आणि इथून हा ड्रेस घेतलेला आहे जस्ट. तर थोडंसं आतमध्ये थोडंसं वेगळं वाटत होतं, त्यामुळे आतमधलं शूट काही तुम्हाला दाखवलं नाही. पण अशा प्रकारचं चांगलं ड्रेस घेतलेला आहे. आणि तुम्ही म्हणसाल की बा काय नेमके एक एक ड्रेस का दाखवतो, एखादा मला शूटिंग दाखवलं, पण म्हटलं आज थोडंसं वेगळं दाखवा तुम्हाला चांगल्यापैकी, म्हणून हा ड्रेस घेतलेला आहे. बघा अशा प्रकारचा तुम्हाला दाखवलेलाच आहे मी आधी पण घालून दाखवलेला आहे व्हिडिओमध्ये, तर दिसणारच आहे तुम्हाला. आणि मॅच वगैरे होते का नाही त्याच्या हिशोबाने पण घेतलेला आहे. चांगला असं वाटलं की बा चला आज आपण बाहेरगावी आलेलो इकडं, तर चांगल्या प्रकारचं दुकान आहे आणि मग इथूनच घेऊन टाका, त्याच्या हिशोबाने हा ड्रेस घेतलेला आहे. आणि <laughs> आज तर तुम्हाला जास्त काही सांगायचं नाही आहे, थोडंफार जे होतं ते आपलं तर तो शूटमध्ये तुम्हाला दाखवलेलंच आहे कशा प्रकारचा ड्रेस घेतला तर. आणि तर आज मी आलेला आहे अकोल्यामध्ये. तर अकोल्यामध्ये तुम्हाला माहीतच आहे कुठल्या प्रकारचं दुकान आहे तर हे. आणि दुकान आहे सांगलीवाला.
इथून घेतलेला आहे. तसं बरेच जण म्हणत होते की तिकडे जर गेला तर एक ड्रेस तिथून पास येईल, त्याच्या हिशोबाने एक इकडे आलो आणि एक ड्रेस घेतला चांगलावाला. तर हा ड्रेस तुम्हाला नक्की कसा वाटला तर आपल्या व्हिडिओला लाईक करा आणि जर व्हिडिओमध्ये काही वाटत असेल तर कमेंट करा. यूट्यूबला असेल तर सबस्क्राईब करा, फेसबुकला असेल तर फॉलो करा. आणि बाकीचा शूट जर आहे तर तुम्हाला थोड्या वेळात दाखवतोच आम्ही. तोपर्यंत भेटूया आपण थोड्या वेळात.